विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या buldhana जिल्ह्यातील शेगाव येथील सहा वर्षीय kadambari ढमाळने सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घातला आहे. या चिमुकलीचे महापुरुषांचा इतिहास उलगडणारे व्हिडिओ चांगलेच गाजत आहेत. तिचे जोक्स, डान्स आणि लावणीचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत.
दीपचंद्र लेखे व वर्धिष्णु वंदिता शासुन शिवशयीशा मुद्रा राजते. त्याचा अर्थ असा आहे की प्रतिपतीच्या चंद्राचा कलकलीने वाढत जातो, वसा विषाद वंदने होतो. त्याच प्रकारे शहाचा पुत्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुद्रेचा लौकिक वाढत जाईल. वय राजमुद्रा फक्त फक्त लोकांच्या कल्याणासाठी चमकेन. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद.
के जीमध्ये शिकणाऱ्या कादंबरीचे इन्स्टाग्रामवर सध्या एक पॉईंट नऊ मिलियन फॉलोअर्स आहेत.
हा महाराष्ट्र आहे भावा, निसर्गाची खुशी समृद्ध झाला महाराष्ट्र. इथे भाऊ, माऊली, दादा म्हणून पाहुण्यांचा सत्कार केला जातो. पण जर का तुम्ही दादागिरी करण्याचा प्रयत्न केला ना तर तुमच्या प्रांतात, तुमच्या शहरात, तुमच्या गल्लीत घुसून कार्यक्रम लावणार. जय महाराष्ट्र. मुलींनो, पप्पाची परी होण्यापेक्षा जिजाऊची भागीन व्हा. कुठे कुत्र्याची हिंमत नाही होणार तुमच्याकडे वाट नजरेने बघायची. जय शिवराय.
इन्स्टाग्रामवरील श्रद्धा शिंदेचे व्हिडिओ तिला आवडले आणि तिने वडिलांकडे तसेच व्हिडिओ बनवण्याचा हट्ट धरला. तेव्हापासून कादंबरीने व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचे वर्णन करणाऱ्या अभिनयसंपन्न व्हिडिओमुळे ती घराघरात पोहोचली आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आमचा परिवार तसा पुरोगामी विचारांचा आणि आमच्या त्यामुळे आमच्या नसनसात छत्रपती शिवाजी महाराज वाहतात आणि त्याच संस्काराचा वसा घेऊन kadambari पुढे वाटचाल करत आहेत. तिने शिवशंभूचे कार्य अखंड हिंदुस्थानामध्ये पोचवावे हीच आमची इच्छा आहे आणि तिचे व्हिडिओ बघून राज्यभरातून आम्हाला सेलिब्रिटीचे कॉल्स आणि मेसेजेस येत राहतात.
नुकतेच अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त कादंबरीने तयार केलेला व्हिडिओ चांगलाच गाजत आहे.
मेरे पास महिलाओं की फौज है जो युद्ध करना जानती है. अगर मैं आपसे युद्ध में हार गई तो मैं इतिहास में अमर हो जाऊंगी. अगर आप मुझसे युद्ध में हार गए तो आप किसी के मुंह दिखाने के लायक लायक नहीं रहोगे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन.